मित्रांनो, इराण आणि इस्रायल दरम्यान सुरू असलेल्या युद्धामध्ये अमेरिका प्रत्यक्ष आपला सहभाग घेईल का नाही घेईल याबद्दल मोठ्या अटकली, मोठ्या चर्चा ह्या होत होत्या. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी अनेकदा इराणला अनकंडिशनल सरेंडर होण्याची धमकी देखील त्या ठिकाणी दिली होती. पण इराणकडनं इस्रायलवरती होणारे हल्ले आणि इस्रायलकडून इराणवरती होणारे हल्ले कुठल्या प्रकारे थांबवण्याचं नाव घेत नव्हते. आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये निर्णय घेऊ की आम्ही या युद्धात प्रत्यक्ष सहभागी होऊ किंवा ना होऊ, अशा प्रकारची मीडिया बाईट्स किंवा प्रेसशी बोलताना त्यांनी सांगितलं होतं. पण आज सकाळी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केले की आम्ही अमेरिकेने इराणच्या न्यूक्लिअर साईट्सवरती हल्ला केला आहे आणि यशस्वीरित्या हल्ला केला. ज्या 3 न्यूक्लिअर साईट्स इराणमध्ये होत्या, ज्या ठिकाणी न्यूक्लिअर बॉम्ब बनवण्याचा दावा हा इराणवरती इस्रायलकडनं केला जात होता, त्या तिन्ही न्यूक्लिअर साईट्स आम्ही उद्ध्वस्त केल्या, यशस्वीरित्या उद्ध्वस्त केल्या. आणि त्यानंतर आमचे जे लढाकू विमान आहे ते त्या ठिकाणून सेफली हे जे इराणची एअरस्पेस आहे त्याच्या बाहेर आल्याचं ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. आणि आता आम्ही शांती आम्हाला हवी आहे, आम्हाला हे युद्ध पुढे नको आहे, अशा प्रकारची त्यांची प्रतिक्रिया. पण मित्रांनो, अमेरिका जर ह्या युद्धात सहभागी झाली तर इराणने याआधी धमकी दिली होती की 50,000पेक्षा जास्तीचे ताबूत हे अमेरिकेने तयार ठेवावे. चीन असेल किंवा रशिया असेल यासारख्या राष्ट्रांनी देखील अमेरिकेला याआधी सांगितलं होतं की इस्रायल आणि इराणच्या ज्या युद्धामध्ये अमेरिका हस्तक्षेप करून कुठेतरी हे युद्ध वाढवण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर मित्रांनो, आता इराण नेमकं पुढचे पावलं काय उचलतो, कारण गेल्या काही दिवसांमध्ये इस्रायलवरती अनेक मोठ्या प्रकारचे मिसाईल्स हे इराणकडनं डागण्यात आले होते आणि ज्याचे मोठे परिणाम हे इराणला देखील भोगावे लागले होते किंवा त्यांची मोठी हानी या सगळ्या युद्धामध्ये इस्रायलची देखील होताना दिसते. तर इराणच्या ह्या तितक्या तीन महत्त्वपूर्ण न्यूक्लिअर साईट्सवरती हल्ला झाल्यानंतर इराण खरंच शांततेने घेईल का किंवा याचे परिणाम काय होतील हे देखील महत्त्वाचं आहे. आणि याच्यानंतर काय करू शकतं, जे त्यांनी याआधी धमकी दिली होती की होर्मुझ सामुद्रधुनी जर बंद केली तर जगाला सुमारे 20% जो तेल साठा आहे ज्या ठिकाणून दिला जातो किंवा त्या ठिकाणून पुरवठा होतो ती सामुद्रधुनी आम्ही बंद करू, अशा प्रकारची धमकी इराणने याआधी दिली होती. जर ही सामुद्रधुनी बंद झाली तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती तेलाच्या किमतीमध्ये प्रचंड मोठा भडका उडेल आणि याचे परिणाम हे जगाला देखील भोगावे लागतील आणि त्याचबरोबर याचे परिणाम हे भारतावर देखील होतील. तर आता ही तिसऱ्या महायुद्धाची जी सुरुवातच याला म्हणावे लागेल, तर याचे नेमके परिणाम काय होतील आणि हे युद्ध कुठे जाऊन थांबेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.